नमस्कार मंडळी, Trade_in_fin मध्ये सर्वांचं स्वागत. तर मंडळी, आजचा ट्रेड हा आपण खूप जास्त वॉलेटाईल म्हणू शकतो किंवा अपडाऊन्स होते मार्केटमध्ये, पटकन काही गोष्टी लक्षात येत नाहीत आणि त्यात आपण आपली फ्रायडेचे व्हिडिओ सुद्धा राहिले होते, मीन्स आपण वीकली अनालिसिस केलं नव्हतं. बट थर्सडेमध्ये आपण एक गोष्ट कव्हर केली होती की जर या आठवड्यामध्ये त्यांनी अप्पर साईडला जर एक क्लोजिंग ठेवली तर आपण एक बुलिशनेस बघू शकतो. बट त्याच्यासाठी आपल्याला 22,794ला एक रिटेस्ट हवा आहे किंवा 22,908. आता 22,908 काय असेल तर तो परवाच्या दिवशीचा लो आहे, परवाच्या दिवशीचा हा लो आहे, इथे बघू शकता तुम्ही, आणि हा त्यांनी हाय लगावला आहे. सो आत्ता हे दोन इम्पॉर्टंट प्राइस आहेत, 23,026 ते 22,908. इलेक्शनला फार फार तर 4 ते 5 दिवस राहिले, जे की मोजून मोजून हे 4 दिवस निघून जातील. 27 तर आजचीच तारीख आहे, 28, 29 आणि 30. 30 तारखेला ऑलमोस्ट मंथली एक्सपायरी आहेत. सर्व प्रकारचे फ्युचर अँड ऑप्शनचे कॉन्ट्रॅक्ट्स डिझॉल्व्ह होणार आहेत 30 तारखेला. ठीक आहे. सो 1 तारखेपासून अगेन न्यू कॉन्ट्रॅक्ट्स येतील, त्यांचे प्रीमियम ऑलरेडी त्यांनी हाय करून ठेवलेले आहेत. नवीन पार्टिसिपेंट नाही आहेत मार्केटमध्ये. आपण जेव्हा डेली टाइम फ्रेम चेक केली होती तर डेली टाइम फ्रेमला काहीसं असं दिसतं बघा. जर डेली टाइम फ्रेम चेक केली तर डेली टाइम फ्रेमला तुम्ही RSI सुद्धा बघताय, 66च्या आसपास आहे आणि मार्केट आता चालू आहे 22,932, 22,932ची आजची क्लोजिंग आहे. तर आमचं सिंपल म्हणणं होतं की 22,794च्या आसपास त्यांनी एक रिट्रेस घेतली पाहिजे आणि वर गेलं पाहिजे. Not necessary की 22,794लाच यायला पाहिजे, 908 ही चालेल, डिपेंड आहे. बट आपल्याला 22,000, बट आपल्याला ह्या डेच्या हायच्या वरती एक क्लोजिंग पाहिजे, ती म्हणजे 22,993. याच्यावरती जर डेलीची एक पॉझिटिव्ह क्लोजिंग मिळाली तर आपण एक अपर डिरेक्शनची एक चांगली रॅली बघू शकतो. ठीक आहे. आता कुठपर्यंत ही रॅली असू शकते? जर तुम्ही ते सिम्पली जर फिबोनाची जर अप्लाय केला फॉर टार्गेट, या लो पर्यंत, तुमच्या लक्षात येईल की 23,388च्या आसपास आपल्याला मिळायला पाहिजे. कॅज्युअल एकदम थोडक्यात, ठीक आहे. म्हणजे मार्केट याच्यावरतीही जाऊ शकतो, nifty 23,388च्या वरतीही जाऊ शकतो किंवा त्याच्या आधीही रिजेक्ट होऊ शकतो, I don't know, माहित नाही. बट 23,388 पर्यंत आपण ॲटलिस्ट एक्सपेक्ट करू शकतो. बाकी आपण इंट्राडे ट्रेडर्स आहोत, काही स्विंग ट्रेडर्स असतील, स्विंग अशा प्रकारे अनालाइज करून मग पुढची प्रोसेस करू शकतात. Most of the swing traders जे आहेत ते आता पॉज घेणं बघतील, कारण जोपर्यंत इलेक्शन्स होत नाहीत, जोपर्यंत कोणाची सत्ता निवडून येत नाही, तोपर्यंत मार्केटमध्ये प्रेडिक्ट करणं खूप रॉंग होऊन जाईल की नक्की 23,388च्या वरती बघायला मिळेल की इथून एक करेक्शन एक्सपेक्टेड असेल. मोस्ट ऑफ या गोष्टी इलेक्शनच्या रिझल्ट नंतरच फिक्स होते. मग आपणच आता असं का म्हणतो की बिअरिश प्रेशर येऊ शकतो, असं काय? तर त्याचं कारण असं की चार्ट जर तुम्ही मोठ्या टाइम फ्रेमला जर आणखी गेलात, जर 1 वीकच्या टाइम फ्रेमला गेलात तर तुम्हाला बघायला मिळेल, चार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की मार्केट ऑलरेडी ऑल टाइम हायवर चालू आहे. इथे तुम्ही बघू शकता RSI ने ऑलमोस्ट 80च्या आसपास हाय लावला, याच्या आसपास, ठीक आहे, या दिवसाच्या आसपास. त्याच्यानंतर हा nifty ने 22,000चा जो काय हाय होता तो 22,000चा हाय ब्रेक करून आता 23,000च्या आसपास चालू आहे, म्हणजे जवळजवळ 1000 पॉईंट अजून तिथून वरती आहे. बट स्टील RSI shows की त्याच्यामध्ये तेवढी स्ट्रेंथ नाहीये जेवढी त्यांनी 18,900 पासून ते 22,000 पर्यंत दाखवली. 18,900 ते 22,000 एवढी मोठी रॅली त्यांनी स्ट्रेंथ दाखवून दिली की हा मी वरती जाऊ शकतो, वरती जाण्याची स्ट्रेंथ आहे किंवा वरती जाण्याची जागा त्यांनी बनवली आणि मग तो 22,000 पर्यंत पोहोचला. बट आता 22,000च्या वरती साधारण वीकलीमध्ये असं दिसतंय की स्पेसच नाहीये वरती. स्पेस सोडा हो, व्हॉल्यूम तरी असला पाहिजे, तुम्हाला व्हॉल्यूमही बघायला मिळणार नाही. आपण त्याच्यामध्ये एकदा फ्युचरमध्ये काढून बघू, फ्युचर कॉन्ट्रॅक्ट कशा प्रकारे दिसतंय.
बघा, वन मंथचा जर आपण एक ग्राफ बघितला, वन मंथच्या कॅन्डलचा जर ग्राफ बघितला तर इथून जी रॅली आलेली आहे, एवढी रॅली, या एवढ्या रॅलीमध्ये व्हॉल्यूम टोटली डिक्रीज आहे. 18,000 पासून, 18,000 किंवा 19,000 पासून ते 23,000 पर्यंत ही जी काही रॅली आहे याच्यामध्ये व्हॉल्यूम हा डिक्रीज झालेला आहे, ना की इन्क्रीज झालेला आहे. मोस्ट ऑफ the time जेव्हा मार्केट अपसाईडला रॅली करतो, जर मार्केट अपट्रेंडमध्ये असेल आणि व्हॉल्यूम सुद्धा जर स्लोली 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 अपसाईडला जात असेल, जर व्हॉल्यूममध्ये हाय स्पाइक्स येत असतील तर याला आपण एक बुलरन म्हणू शकतो, आपण एक याला बुलरन म्हणू शकतो. बट मार्केट जर अपट्रेंडमध्ये आहे आणि व्हॉल्यूम मात्र डिक्रीज होत असेल तर याचा अर्थ ह्या अपट्रेंडला स्ट्रेंथ नाही, नाही म्हणजे नाही, याला स्ट्रेंथच नाही, याला स्ट्रेंथ बनवून जावं लागेल आणि बनवण्यासाठी करेक्शन खूप इम्पॉर्टंट आहे. इलेक्शन नंतर जो काही सरकार येईल, जे काही स्थापन होईल, त्याच्यानंतर जे हे मोठे FIs आणि DIs आणि यांचे मनसुबे चेंज होतील आणि जर यांचे मनसुबे चेंज झाले ना तर मग यांच्याकडून जी सेलिंग होईल त्या सेलिंगमध्ये आपल्याला एक मार्केटमध्ये करेक्शन बघायला मिळेल. तर आजच्या दिवसात तर त्यांनी मार्केटमध्ये एक अप ट्रेंड सुद्धा बघायला मिळाला, एक डाऊन ट्रेंड पण बघायला मिळाला, छोट्यात छोटा स्मॉलेस्ट, जो की ऑलरेडी वीकली हायच्या वरती होता. हा बघा, हा वीकली हाय तुम्हाला बघायला मिळेल 22,888 याच्या वरतीच मार्केटने अजून सस्टेन करायचं ठरवलंय. बट आजचा पहिला दिवस आहे, अजून 4 दिवस बाकी आहेत. 4 दिवसानंतर जर त्यांनी सिंपल सिंपल 22,888च्या खाली जर क्लोजिंग दिली ना तर हाच 22,888 आपल्याला एक सेलिंगसाठी कारण बनेल आणि ही मस्तपैकी जी बनलेली आहे ट्रेंड लाईन, ती ट्रेंड लाईन तुटू शकते. डाऊन साईडला कोणती मुवमेंट, डाऊन साईडला कुठपर्यंत आपण एक्सपेक्ट करू शकतो? साधारण बघा ही रेंज 20,270, साधारण सांगतो, एकदम साधारण 20,270 पर्यंत आपण एक करेक्शन एक्सपेक्ट करू शकतो. मग तो इलेक्शनच्या आधी येऊ द्या, अदरवाईज इलेक्शनच्या नंतर येऊ द्या, डझंट मॅटर. 20,270 मध्ये एक खरेदी करण्याचा चान्स आहे. इथून आपण एक साधारण असं खरेदी करून पुन्हा 23,000 ची वाटचाल चालू शकतो, मे बी त्याच्यापेक्षा वरती सुद्धा आपल्याला वाटचाल बघता येईल. बट सुरुवातीला 20,270 कमीत कमी तरी पाहिजे, जास्तीत जास्त सांगता येत नाही. मार्केटची इच्छा, जेवढं त्याला फॉल व्हायचंय, जेवढं त्याला करेक्ट व्हायचंय तो तेवढं करेक्ट होऊ शकतो.
तर साधारण साधारण आपण 20,270च्या आसपास आपला टार्गेट आहे की एवढं स्विंगमध्ये आलं पाहिजे. आता जाऊया आपण इंट्राडे बेसिसवर. तर इंट्राडे बेसिसवर काय वाटतं, त्याच्या आधी आपण वीकलीचे लेवल्स मार्क करून घेऊ, अनालाइज करू. हा लास्ट वीक होता, या लास्ट वीकच्या हायलो आपल्याला मार्क करायचे, प्लस त्याच्या पाठीमागचा हा लास्ट वीक त्याचे हायलो आपल्याला मार्क करायचे. तर आपण एकदा ते हायलो मार्क करून घेऊ. सुरुवातीला एवढं पण खूप झालं. तुम्ही एक आणखी एक गोष्ट बघू शकता की 23,089 ते 22,510 या प्राइस रेंजमध्ये जिथे कुठे अडथळे आहेत वीकली हाय लोसचे, ते आपल्याला सर्व मार्क करायचे. सर्व म्हणजे काय, फक्त मागचे दोन. तर मग एक आपण मार्क केला आहे 22,888. आणखी एक लेवल आहे, तुम्हाला इथे बघायला मिळेल ही लेवल. तर या लेवलला आपण एकदा मार्क करू, जी की आहे 22,686. आता आपण स्टार्ट करूया डेली अनालिसिस. वन डेच्या अनालिसिसवर काय वाटतंय, वन डे मध्ये तुम्ही बघताय कालचा जो डे हाय होता, ठीक आहे, त्या डे हायच्या वरती फक्त सस्टेन करून आलाय, अदरवाईज त्यांनी काही क्लोजिंग दिलेली नाही. तर आपण एक लो त्याचा मार्क केलाय 22,953. परवाचा एक हाय आपण मार्क केला आणि हा होता आजचा दिवस जो तुम्हाला बघायला मिळेल की आजच्या दिवसात एक्झॅक्टली मार्केटने काय केलं. तर आजच्या दिवसामध्ये डे हायमध्ये तुम्हाला एक गोष्ट बघायला मिळेल की डे हायच्या वरती जेव्हा मार्केट ओपन झाला तेव्हा डे हायच्या वरतीच राहण्याचा प्रयत्न केला. आता कशा प्रकारे वरती, की जर तो डाऊन साईडला क्लोजिंग देत असेल तर त्याची नेक्स्ट कॅन्डल जी इथं रिटेस्ट होऊन डाऊन व्हायला पाहिजे होती, असं न करता त्यांनी डाऊन साईडला क्लोजिंग करून लगेच एक अप साईडला क्लोजिंग दिले, अगेन एक डाऊन साईडला क्लोजिंग देऊन अगेन एक अप साईडला क्लोजिंग दिले. सो 23,000 ही जी लेवल होती ही खूप इम्पॉर्टंट लेवल होती, खूप इम्पॉर्टंट फॅक्टर होता. आणि हे मी नाही सांगत आहे, हे सांगते ऑप्शन चेन. ऑप्शन चेन मध्ये बघा तुमच्या लक्षात येईल की 9:15 ते सुरुवातीला 10च्या आसपास तुम्हाला बघायला मिळेल की 23,000 या लेवलला पुट साईड बघा किती हेवीली इन्क्रीज झालं. असं नाही कॉल साईड हेवीली इन्क्रीज नाही, कॉल साईड सुद्धा हेवीली इन्क्रीज आहे. इथं सुद्धा ते स्ट्राईक करायला प्रयत्न करत होते 23,050च्या आसपास. सो पुट साईडला एवढा जर हेवीली ओपन इंटरेस्ट जमा झालेला असेल सकाळीच, तर खूप साधी गोष्ट आहे, 23,000च्या खाली आपल्याला मार्केट दिसूच शकत नाही. आपण एक पॉईंट नोट करू शकतो की 23,000च्या खाली त्यांनी लो काय मारला, 22,990, म्हणजे अराउंड 23,000 ते 22,900 या दोघांच्या मधली जी रेंज आहे बघा, जी बघताय तुम्ही 22,950, 22,950 ते 23,000, 22,950 ते 23,000 या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये मार्केटने एक सपोर्ट घेऊन एक अपट्रेंडची रॅली केली. आता तिथेच सपोर्ट का घेतला, त्याचं खूप सोपं कारण आहे. 22,000ला ऑलरेडी कॉल साईडला हेवीली ओपन इंटरेस्ट जमा होता, बट 22,950ला आणि 22,900ला ऑलमोस्ट कॉल सेलर सरेंडर झाले होते पुट सेलरच्या अगेन्स्ट. म्हणजे तिथे सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं होते की हा बाबा आम्ही राहणार नाही, आणि नंतर नंतर तर अशी परिस्थिती आली की कॉल सेलर निघून गेले, कॉल सेलर जास्त राहिलेच नाही. जर 10च्या नंतर जर तुम्ही बघितलं 11च्या आसपास तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की पुट सेलर आणखी जास्त हेवीली इन्क्रीज झाले. 1च्या आसपास बघा तुम्ही, 1च्या आसपास तुम्हाला बघायला मिळेल 23,000चे कॉल लेटर ड्रॉप झाले आणि मार्केटमध्ये एक अपट्रेंडची रॅली आपल्याला बघायला मिळाली. कुठपर्यंत? 23,050, 23,050 ते 23,100 याच्या आसपासच मार्केटने जाऊन हाय मारला. तर बघू शकताय तुम्ही मार्केटने 23,110च्या आसपासच हाय लगावले, 110च्या वरती गेलेले नाही. म्हणजेच काय 23,100च्या आसपास त्यांनी हायली कॉल साईडला ओपन इंटरेस्ट जमा केला आणि त्याच्यानंतर मार्केटला जाऊन दिलं नाही. बट तिथे व्हॉल्यूम नव्हता का? ऑब्व्हियसली व्हॉल्यूम खूप लेट तिथे प्रोड्यूस झाला, आधीच तिथून ओपन इंटरेस्ट निघाले होते, त्यामुळे ओपन इंटरेस्ट निघाल्यामुळे त्यांनी एक अपसाईडची चांगली रॅली दिली आणि मग त्याच्यानंतर एक आपल्याला फॉल बघायला मिळाला. तुम्ही इथं बघू शकताय कॉल सेलर ऑलमोस्ट 23,050च्या आसपास कॉल सेलर ऑलमोस्ट सरेंडर झाले होते. ठीक आहे, कॉल सेलर तिथे नव्हतेच कारण पुट सेलरने खूप हेवीली इन्क्रीमेंट केली. बट तुम्हाला असं याच्या आधीही सांगितलं की OI जो ओपन इंटरेस्ट असतो, जो OI change असतो, हे सरड्याप्रमाणे आपला रंग बदलतात. त्यांना वाटलं इथे प्रॉफिट होतोय तर ते तिथे राहणार, तिथे प्रॉफिट होत नसेल, त्यांना तिथे रिस्की वाटत असेल तर ते तिथे राहणार नाहीत, ते तिथून निघून जाणार. तर थोडक्यात थोडक्यात ते तिथपर्यंत राहिले 23,050 पर्यंत. 23,100च्या वरती फक्त 10 पॉईंटची मार्केटनी nifty ने रॅली केली आणि त्याच्यानंतर आपल्याला एक सडन फॉल बघायला मिळाला. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाची मुवमेंट झालेली आहे. वळूया आपण उद्याच्या अनालिसिसकडे की उद्या nifty ला काय करायचं, उद्या nifty कडे करण्यासाठी काय कामकाज करण्यासाठी कोणत्या कोणत्या जागा आहेत ते आपण बघून घेऊ. स्टार्ट करूया आपण 1 वीक पासून. 1 वीक पासून जर आपण बघायला गेलं तर ह्या 1 वीकचे लाईन्स आपण पहिला मार्क करून घ्यायच्या.
ठीक आहे, या चार प्रकारच्या आपण वन वीकच्या लाईन्स आपण मार्क केलेल्या आहेत. आता स्टार्ट करूया वन डेमध्ये की वन डेमध्ये काय प्रेडिक्टेड आहे. वन डेमध्ये तुम्ही बघू शकता ऑलरेडी कालचा day high as a weekly high म्हणून मार्क्ड आहे because of ती फ्रायडेची कॅन्डल आहे. सो फ्रायडेची कॅन्डल हा एक वीकचा लास्ट डे असतो, त्याच्यामुळे त्याचा हाय हा वीकली हाय आपण ॲक्सेप्ट करू शकतो. आजच्या दिवसाचा हाय आणि लो आपण मार्क करून घेऊ. कालच्या दिवसाचा लो आपण मार्क केलेला आहे प्लस परवाचा हाय. तर हे चार लाईन्स आपण ऑलरेडी मार्क केलेले आहेत. याच्या आधीही आपलं डिस्कशन झालं आहे की 22,794 हा एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर राहणार आहे. जर तिथे जर सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करत असेल तर मार्केटमध्ये एक अपट्रेंड आपल्याला बघायला मिळेल. बट फॉर स्विंग, हा आपण स्विंगच्या हिशोबाने विचार करतोय. इंट्राडे बेसिसवर आपण स्टार्ट करूया. बघा आजच्या दिवसाचा कामकाज 23,110 हा त्याचा हाय होता. तर इंट्राडे बेसिससाठी आपण स्टार्ट करूया. चार प्रकारचे सिनारिओ जे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो. सो तो स्टार्ट करूया आपण फर्स्ट सिनारिओ पासून. सिनारिओ नंबर 1, जर nifty ने फ्लॅट ओपनिंग केलं तर काय करावं लागेल? फ्लॅट ओपनिंग केल्यानंतर 22,993 आणि 908 ही एक तर लेवल आहेच की एवढ्या लेवलमध्ये त्यांनी कन्सोलिडेशन केलेलं आहे, त्यामुळे फ्लॅट ओपन झाल्यानंतर कन्सोलिडेशन करू शकतो. याच्यामध्ये बी पार्ट काय होईल की फ्लॅट ओपनिंग करून कन्सोलिडेशन करून एक अपसाईडला ब्रेकआउट देऊन पुन्हा ह्या 110च्या हायपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर थर्ड सिनारिओ काय होऊ शकते? सिनारिओ नंबर 1 मध्ये तिसरी गोष्ट काय होऊ शकते की समजा फ्लॅट ओपन झाला आणि कन्सोलिडेट करून एक डाऊन साईडला मुवमेंट देऊन जो आपला वीकलीचा सपोर्ट आहे 22,294 तिथपर्यंत तो रॅली करायचा प्रयत्न करू शकतो आणि मग इथून एक आपल्याला अपट्रेंड पुन्हा बघायला मिळेल. मी तुम्हाला याच्या आधीही सांगितलं, आत्ताही सांगतोय, ह्या ज्या काही लाईन्स आहेत या डे हाय आणि डे लो या काम करत नाहीत अशातला भाग नाही. बट त्या ठिकाणी ऑप्शन चेनचा डेटा काय सांगतोय, तिथे कोणत्या प्रकारे ओपन इंटरेस्ट जमा आहे, तिथे कोणत्या प्रकारे व्हॉल्यूम जास्तीत जास्त आहे ते बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर तो तुम्हाला डेटा अनालिसिस करता येत नसेल तर हा डेटा तुमच्यासाठी काहीही कामाचा नाहीये, फक्त गॅम्बलिंग गॅम्बलिंग आणि गॅम्बलिंग होऊन जाईल. आता स्टार्ट करूया सिनारिओ नंबर 2. सिनारिओ नंबर 2 अशा प्रकारे की समजा गॅप अप ओपन झाला कुठच्या ठिकाणी 23,026च्या आसपासचा गॅप अप ओपन झाला तर आपल्याला एक अपट्रेंड साईडला 23,110ला रेजिस्टन्स बघून 23,000 पासून एक सपोर्ट घेऊन then 23,110ला ब्रेक करून अपसाईडला रॅली बघायला मिळू शकते. हा झाला नंबर 1. नंबर 2 काय असू शकतो की समजा गॅप अप ओपन झाला 23,026च्या वरती तर इथे हा कन्सोलिडेट राहण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, राहू शकतो, कन्सोलिडेट ठेवू शकतात. इव्हेंट आहे मार्केटमध्ये, इलेक्शन इव्हेंट आहे, nifty मध्ये ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन होण्यामागचं कारण हे सत्ता बदल सुद्धा असू शकतो, त्यामुळे सांगता येत नाही, काहीही होऊ शकतं. तिसरा पॉईंट अशा प्रकारे की गॅप अप ओपन झाल्यानंतर 23,110ला एक रेजिस्टन्स घेऊन मार्केट डायरेक्ट 22,993च्या खाली क्लोजिंग देऊन एक डाऊन ट्रेंड आपल्याला बघायला मिळू शकतो. तर अशा प्रकारे हे 3 पॉईंट्स आहेत सिनारिओ नंबर 2 मध्ये. आता स्टार्ट करूया सिनारिओ नंबर 3. जर गॅप डाऊन ओपन झाला तर काय? जर गॅप डाऊन ओपन झाला, साधारण जर 22,871च्या खाली ओपन झाला तर 22,871 आणि 22,794 ही एक कन्सोलिडेट रेंज करून मग आपल्याला एक अपसाईडला पुन्हा एक रॅली बघायला मिळू शकते. बट रॅली he one side जाणार नाही, तर कन्सोलिडेट करतच जाईल. छोटे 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 पॉजेस घेत मार्केट अपसाईडला रॅली करू शकतो, because मार्केटमध्ये स्ट्रेंथ नाही आहे. फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आपण बघितले, मार्केटमध्ये स्ट्रेंथ नाही आहे. पॉईंट नंबर 2 की जर डाऊन साईडला जर त्यांनी रॅली करायचा प्रयत्न केला गॅप डाऊन झाल्यानंतर तर मग काय होऊ शकतो? समजा इथे ओपन झाला तर 871ला एक रेजिस्टन्स घेऊन 794 एक सपोर्ट घेऊन पुन्हा याच्या आसपास एक रेजिस्टन्स घेऊन डाऊनला आपल्याला एक <clears throat> ट्रेड बघायला मिळेल, जो म्हणजे 22,794च्या खाली. आता इथून आपल्याला शॉर्ट करायचा आहे की नाही करायचं आहे हे तुम्ही कुठून ठरवणार? 22,871ची ती लाईन आहे, म्हणजेच काय की 22,850 ते 22,900च्या आसपास call seller most of the active असतील तर आपल्याला तिथे सेलिंग करायचा आहे. सेलिंग करायचा खूप चांगला चान्स मिळेल. डिपेंड कुठपर्यंत आपल्याला सेलिंग करायचे, तर ऑब्विस ज्या लेवलचा आपल्याला खाली बघायला मिळत आहे डेलीच्या किंवा वीकलीच्या किंवा मंथलीच्या, त्या लेवलला जर त्या ठिकाणी त्या स्ट्राईक प्राईसला जर हेवीली ओपन इंटरेस्ट पुट साईडमध्ये जमा असेल तर तो आपला एक मिनिमम किंवा मॅक्झिमम टार्गेट असू शकतो. सेकंड पॉईंट याच्यामध्ये असा की समजा गॅप डाऊन ओपन झाला तर कन्सोलिडेशन तर आपण ऑलरेडी प्रेडिक्ट केलेला आहे, डाऊन साईड प्रेडिक्ट केलेला आहे, बट 22,794 म्हणजेच काय 22,800 ही एक खूप चांगली लेवल आहे. जर सकाळीच मॉर्निंगला तिथे जर आपल्याला ओपन इंटरेस्ट पुट साईडला जर बघायला मिळत असेल तर इथून एक सपोर्ट घेऊन मार्केट अपसाईडची रॅली करू शकतो. स्टार्ट करूया सिनारिओ नंबर 4. सिनारिओ नंबर 4 मध्ये आपण अशा प्रकारे प्रेडिक्ट करू शकतो की जी आपली विकलीची रेंज आहे 23,026 आणि 22,794 याच्यामध्ये जर कुठेही ओपनिंग होत असेल तर तो ऑब्वियस कन्सल्टेट करू शकतोय. बट <clears throat> चौथ्या सिनारिओमध्ये आपण एक गोष्ट बघू शकतो जी असं नाही की ती अशक्य आहे, ती होणारच नाही. nifty आहे, stock market आहे, काहीही होऊ शकतं मार्केटमध्ये, प्लस इव्हेंट आहे आणि त्याचबरोबर प्लस एक्सपायरी 30 तारखेला मंथली एक्सपायरी आहे, जवळजवळ फ्युचर कॉन्ट्रॅक्ट हे रोल ओव्हर होणार आहेत, त्याच्यामुळे तीही गोष्ट तिथं होऊ शकते. तर चौथ्या सिनारिओमध्ये पॉईंट नंबर 1 अशा प्रकारे की 23,110च्या वरती जर ओपनिंग झाली तर साधारण इथं ओपनिंग झाली तर 23,110ला nifty लगेच सपोर्ट घेऊ शकत नाही. 23,000च्या आसपास सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकते. अजिबातच घेणार नाही अशातला भाग नाही, बट 23,000च्या आसपास एक सपोर्ट घेऊन एक अपट्रेंडची आपल्याला रॅली बघायला मिळेल. पॉईंट नंबर 2 अशा प्रकारे जर गॅप अप ओपन झाला हेवीली तर इथे आपल्याला एक कन्सोलिडेट बघून एक डाऊन साईडचा ट्रेड बघायला मिळू शकतो. जर मार्केट बुलिश असेल तर हा डाऊन ट्रेंड हा खूप स्लोली स्लोली आपल्याला खाली येताना बघायला मिळेल. पॉईंट नंबर 3, जर हेवीली गॅप डाऊन ओपन झाला 22,794च्या खाली तर 794 हा एक सेलिंग प्राइस बनून 22,588 पर्यंत एक साधारण 200 पॉईंटची रेंज आपल्याला बघायला मिळू शकते. इथून आपण एक अगेन बाईंगचा ट्रेड करू शकतो अपसाईड पर्यंत 23,110 पर्यंत. तर अशा प्रकारचे हे 4 सिनारिओज आपण बघितले आहेत. आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जो युट्यूबचा जो थंबनेल आपण टाकलेला आहे की प्रोसेस इम्पॉर्टंट आहे की प्रॉफिट इम्पॉर्टंट आहे. ऑब्व्हियसली प्रोसेसच इम्पॉर्टंट आहे. आपल्याला उद्याच्या दिवसाचा एक प्लॅन तयार करायचा आहे आणि त्या प्लॅनला आपल्याला ट्रेड करायचा आहे. इमॅजिनेशन करून की मला असं वाटतं की मार्केट nifty असा असा करेल, असा असा बिहेव करेल, अशा प्रकारचे बेसलेस इमोशनवर ट्रेड होत नाही. तुम्हाला आदल्या दिवशी मंथली, वीकली, डेली अशा तिन्ही प्रकारच्या अनालिसिस करून, ऑप्शन चेनचा अनालिसिस करून, ओपन इंटरेस्टचा अनालिसिस करून साधारण अंदाज घेऊन आपल्याला एक ट्रेड प्लॅन करावा लागतो की काय झालं तर मला काय करायला पाहिजे. आणि त्याच्यात जर पण तुम्हाला चेंजेस करायचे असतील तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट ओपन इंटरेस्ट आणि व्हॉल्यूम. जर ऑप्शन चेनमध्ये तशा गोष्टी दाखवत असतील की तसं होणार आहे किंवा तसं होऊ शकतं तर त्याप्रमाणे आपले विचार बदल करता यायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या कमेंट्स येऊ द्या, तुमचे क्वेश्चन्स हे कमेंटमध्ये आले पाहिजेत, तरच आपण नवीन प्रकारच्या हेतूने नवीन पॉईंट्सवर, नवीन टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ट्रेड करत राहा, अनालिसिस करत राहा. Thank you.